सभापती महोदय, की या सभागृहामध्ये आणि विशेषतः या सभागृहाचा सभापती या नात्याने मी तुमचं आणि सर्व सदस्यांचं यासाठी कौतुक करतो की या सभागृहाचं किती महत्त्व आहे. आणि मी महत्त्व यासाठी सांगतो की ज्यावेळी एक लक्षवेधी या सभागृहाला लावली जाते आणि त्या सभागृहामध्ये ती लावल्यानंतर माननीय मुख्यमंत्री जे राज्याचे गृहमंत्री आहेत त्याला उत्तर देतात आणि सर्व सदस्यांच्या मागणीवरती हा बिल एवढ्या ताबडतोबीने येतो. मला असं वाटतं हेच कौशल्य सभापतीमध्ये आपलं आणि या सभागृहाचं आहे आणि सरकारचा पण मी निश्चितपणे स्वागत आणि आभार देखील मानतो. सभापतीमध्ये ही आजच नवीन या कायद्याची निर्मिती झाली असं नाही, म्हणजे ज्यावेळी मोक्का आणला गेला त्यावेळी 1999 साली खूप पीकवरती जे मुंबई आणि विशेषतः राज्यामध्ये जो गँगवॉर होता तो कमी कमीत होतच चालला होता, पण त्यावेळी त्यांनी आणण्याचा होता. आणि त्यावेळी असं होतं की दोन संघटित जे गुन्हेगार आहेत आणि त्याचे नेक्सेस इकडे पकडता येत नाही, ते राज्याबाहेर आहेत, राज्यबाहेर नाही तर देशाबाहेर आहेत, त्याला आपल्याला कसं ते आळा घालता येईल आणि त्या दूरदृष्टिकोनातून हा कायदा ते आणण्याचं काम केलं. तर तो भाग वेगळं की ड्रग तस्करी असाच चालते अशातला भाग नाही, त्यावेळी पण ती होती. आणि ते जे मुंबईतून जे दुबईला गेले, दुबईवरून आता पाकिस्तान कराचीला आहेत, त्या दाऊदला आम्ही काही करून पकडून आणू अशी घोषणा आपण सर्वांनी ऐकलेली आहेत, पण ते काय झालं नाही. परंतु त्या दूरदृष्टिकोनातूनच हा कायदा आणण्याचं काम आपण त्यावेळी करण्याची भूमिका आपण घेतलेली आहे आणि त्याची व्याप्ती आता आपण वाढवण्याचं काम आपण करतोय. ही वाढवत असताना ज्याला आपण सिंडिकेट क्रिमिनल ॲक्टिव्हिटीज आपण म्हणतोय, आता हे जे धागेदोर परदेशामध्ये पण गेलेले आहेत. परवाच्या दिवशी माननीय मुख्यमंत्र्यांनी सांगताना तर सांगितलं की बुवा आता तर, आणि ते दुर्दैव असं आहे की या राज्यातूनच निर्माण झालेली लोक आहेत, परदेशात जाऊन आयलंड तयार करून घेतलेले आहेत तिकडे, आणि ते आयलंडमधून ॲक्टिव्हिटीज करतायत आणि इकडे त्यांचं काहीच नेटवर्क किंवा तुम्ही आपण सापडू शकत नाही. म्हणून एक कसोटी आहे, पण त्यातून तुम्ही एक गोष्ट करताय. जे निरंजननी सांगितलं त्याप्रमाणे मी ॲड करतो. निरंजनजी, आता तर असं झालं आहे की काही ह्याच्यामध्ये तर कोर्टाचे ऑर्डर्स पण मॅनेज केले गेलेले आहेत. म्हणजे माननीय उच्च न्यायालय किंवा न्यायालय, छोटे छोटे न्यायालयाचे असे मॉब्स दाखवून घेऊन तुम्हाला ही ऑर्डर तुमच्या फेवरमध्ये मिळेल म्हणून घेऊन असे पण फिशिंगच्या नवीन प्रकार आलेले आहे, पण मी त्यात जात नाही. पण अंमली पदार्थाची व्याख्या ज्यावेळी आपण मोखामध्ये करतोय, ह्याची व्याप्ती वाढवत असताना आपल्याला काही धोके पण हे लक्षात घ्यावं लागेल, नाही तर असं व्हायला नको हुक्काबार त्याच्यावरती पण बंधन आणतील, बंधन आणतील म्हणजे तो बंधनकारक आहे, त्याच्याबद्दल वाद नाही, पण त्याला त्या सिंडिकेटमध्ये आणायला नको. परत काही रेस्टॉरंट्स आहेत किंवा जिकडे असे जे झालेले आहेत ज्याला माहीत नसते, हॉटेल मॅनेजमेंट तर नसतात, तिकडे काही असे रेव पार्टीज होतात किंवा त्या पार्टी केले जातात आणि त्याच्यानंतर त्याची व्याप्ती वाढवत असताना त्या सर्वांना पण त्याच्यामध्ये अंतर्भूत करण्याचा पण देखील प्रयोग होणार का, हाही एक संभ्रम मनामध्ये. नाही तर अनेक वेळा का होतो त्याचा फायदा घेऊन म्हणा, गैरफायदा म्हणून घेऊन घेणं का होतो हे मी सांगायची गरज नाही. तुम्ही आता बघितलं असेल क्रूजमध्ये शाहरुख खानजींच्या मुलाला पण देखील पकडण्याचं काम झालं. आता त्या प्रकरणात काय झालं काय नाही झालं, कोण योग्य होता कोण अयोग्य होता, तो करणारा अयोग्य होता, तो घेणारा अयोग्य होता, काय होतं त्याच्याही कुठे काय आपल्याला ठाव ठिकाणा लागत नाही. मी त्याच्यात पण जात नाही. पण ही व्याप्ती वाढताना आपल्याला सिलेक्टेड जो मोटिव्ह दिलेला आहे तो मोटिव्हचा आधार ठेवला पाहिजे, नाहीतर त्याच्या आत एक अजून एक नवीन होऊन प्रकरण करून मग मोठ्या प्रमाणावरती जशी ही सिंडिकेट तिकडची तोडण्यासाठी तुम्ही हा कायदा आणता, आपल्यामध्ये एक नवीन सिंडिकेट तयार व्हायला नको, जे फक्त बोलून घ्यायचं आणि फक्त इन्क्वायरीला बोलवायचं आणि मग सांगायचं का हे जास्त काय बोलतोय बघ तुझं पण नाव टाकून देऊ, असंही होणार नाही. ही काळजी पण देखील मला असं वाटते सभापती महोदय, मंत्री महोदयांनी घेण्याची गरज आहे. अत्यंत सुस्पष्ट त्यांनी दोन ओळीमध्येच त्याला बदल आणलेले आहेत, त्याच्यात अजून काही जास्त ॲडिशनल ॲड करण्याची काही गरज नव्हतीच नव्हती.
मग उद्या बोलायला नसेल कोणी तर उत्तर ठेवू सकाळी.
पण मी ज्याची चिंता व्यक्त केलेली आहे ही चिंतेचा पण देखील दूरदृष्टिकोनातून विचार यासाठी व्हायला पाहिजे की आता त्याचा अनेक वेळा जे सेवन करणारी जी लोकं आहेत त्यांच्याही मनामध्ये, म्हणजे त्यांना तर ते इनोसंट आहेत किंवा नाही, ते योग्य आहे का अयोग्य आहे याच्यात नाही, पण त्यांना देखील कुठच्या पेरोगेटिव्हमध्ये तुम्ही घेणार आहात ही कुठेतरी खुलासा किंवा स्पष्टीकरण हे आपल्याला व्हायला पाहिजे.
मग हे घ्या ना अर्धा तास चर्चा. कोणते? हां, आणि
नाहीतर त्याची व्याप्ती जर आपण जसं वाढवतो, कारण आता आपण बघितलं असेल की सभापतीमध्ये USमध्ये तर आता हे अधिकृत करून टाकलेलं आहे त्यांनी, म्हणजे ग्रोईंग ऑफ जे मंजुरान आणि जे पदार्थ आहेत, हां नाही आता कालच तुम्ही बघितलं ना की इमिग्रेशनची रेड पडली, USच्या लोकांनी टेक्सेस नाही कुठेतरी USला कुठेतरी भागामध्ये तिकडे त्यांचे खेतीच्या खेतीवरती तिकडे बाहेरचे सर्व चाइल्ड लेबर आणतायत म्हणून घेऊन इमिग्रेशनवाले गेले, त्यांना येऊ पण दिलं नाही.
मग बिझनेस संपवला पाहिजे ना. पण वाजले, अर्धा तास बघा ना असले तर.
म्हणजे एवढे त्यांची टेरिटरीज ती दिली आणि त्यांना अधिकृत दर्जा दिलेला आहे, म्हणजे त्यांची स्वतःची टेरिटरी झालेली. आता तिकडनं जे डायरेक्ट जे नेक्सेस आपल्या इकडे आहे, तिकडनं जे जास्त जे सन्मान्य विरोधी पक्षनेत्यांनी सांगितलेले आहेत की अनेक अनेक वेगवेगळ्या प्रोडक्टमध्ये देखील ते डायरेक्ट पार्सल देत आहेत, हा एक कसोटीचा एक आपल्याला प्रश्न निर्माण होणार आहे, म्हणून ते त्या दृष्टिकोनातून पण देखील याचा खुलासा व्हायला पाहिजे.
कोणाचा ढकलले का पुढं? पण बॅन नाही, बॅन नाही पुढं राहणार.
आणि मी सरकारचा मनापासून आभार मानतो की त्यांनी तातडीने याची दखल घेतली, कारण एक पिढी नष्ट होणार आहे, एक पिढी नष्ट होणार आहे.
कोणी सांगितलं हे? ते उद्या घेऊ. आणि दुसरी पहिली बघा आहेत का, बोला पटकन.
नाही, ह्याच्यासाठी वेगळा कायदा बनवावा लागेल. एक पिढी नष्ट होणार आहेत, पण ती पिढी वाचवण्याचा एक दायित्व मला असं वाटते आपल्या सर्वांवरती, आणि ते आपण हे बिल पास करून किमान आपण साध्य करण्यासाठी एक पाऊल पुढे जातोय, या गोष्टीचा आनंद आहे.
हे शेवटचे ना उद्या शेवटचे.
धन्यवाद सर.
सभापती महोदय, बिलावरती चर्चा करत असताना.